नमो नारायण फ्रेंड्स, मी आज तुम्हाला एक मॅजिक ड्रिंक दाखवणार आहे जे आपल्याला तयार करायचे आहे आणि ते सकाळी अंशापोटी प्यायचे आहे. मी स्वतः ट्राय अँड टेस्टेड केलेला हा उपाय आहे. आपण यूट्यूबवर बघतो भरपूर रेमेडीज, परंतु ज्यांचा काहीतरी उपाय झालेला आहे, ज्यांचा उपयोग झालेला आहे आणि ते मी करून बघितलं आहे म्हणून तुम्हाला सांगते आहे. हे मी जे ड्रिंक बनवते आहे ते 3 वेगळ्या वेगळ्या पेल्यांमध्ये भिजू घालून आणि दर एक एक तासाने ते सकाळी उठल्यावर अंशापोटी पित असते. मी जवळपास 1 वर्ष झालं साखरेचा चहा सोडलेला आहे आणि हे ड्रिंकच मी पित असते. तर माझ्या दिवसाची सुरुवात जेव्हा होते तेव्हा एक ग्लास कोमट पाण्यापासूनच होते. 1 ते 1.5 ग्लास मी कोमट पाणी पिते आणि त्याच्यानंतर दर 1 तासाला मी हे मॅजिक ड्रिंक घेत असते. तर आपल्या दगदगीच्या जीवनामध्ये आपण स्वतःकडे लक्ष देण्याचंच महत्त्वाचं विसरत असतो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वतःकडे लक्ष देणं हेच आहे. तर पेय हे शरीराला इतकं आवश्यक आहे कारण आपल्या बॉडीमध्ये जास्तीत जास्त हा पाण्याचाच समावेश आहे आणि हे जे ड्रिंक्स आहेत हे आपल्याला दिवसभर एनर्जेटिक पण ठेवतात, त्यानंतर आपल्याला पचनाला मदत करतात आणि ह्या ड्रिंक्सचे वेगवेगळे ड्रिंक्सचे वेगवेगळे फायदे आहेत, खूप फायदे आहेत आपल्या शरीराला. त्याच्यानंतर पाणी हे तर जीवन आहे, हे आपल्या पूर्वजांपासूनच आपण ऐकत आलेलो आहे. पण पाणी ही एक अशी वस्तू आहे की ज्याला आपण अफर्मेशन दिलं म्हणजे जेव्हाही तुम्ही पाणी प्याल त्यावेळेस त्याच्याकडे बघून त्याला असं जर म्हणत गेलो आपण की हे जलदेवता मला निरोगी ठेवा, माझ्या शरीरामधली सगळी घाण बाहेर जाऊ द्या आणि माझ्या जीवनाला संजीवनी मिळू द्या, तर काही दिवसातच आपल्यामध्ये एक सकारात्मक बदल आपल्याला दिसून येतो. तर चला बघूया हे मॅजिक ड्रिंक कसे बनवायचे आणि कोणते कोणते आहेत. तर मी रोज संध्याकाळी म्हणजे माझे सगळे कामं जेव्हा आवरतात रात्रीच्या वेळी सगळे माझे कामं आवरून झाल्याच्यानंतर 3 पेल्यांमध्ये हे पाणी ठेवत असते. तर ऋतुमानानुसार आपण ह्यात काही बदलही करू शकतो, तेही मी तुम्हाला पुढे सांगेल. तर सगळ्यात पहिले आहे मेथीदाणा. आपल्या किचनमध्ये मिळणाऱ्याच ह्या सगळ्या वस्तू आहेत आणि ह्यामध्ये सगळ्यात पहिले आहे मेथीदाणा. तर पाण्यामध्ये रात्री हे मेथीदाण्याचे बिया आपण एक अर्धा टीस्पून जर सोक करून ठेवल्या तर ह्या फार म्हणजे फार उपयुक्त आहेत. आपल्याला जर का म्हणजे शुगर असेल त्यासाठी, केस गळत असतील, आजकाल केस गळण्याची समस्या आणि विशेष म्हणजे कोरोनापासून केस गळण्याची समस्या ही खूप वाढलेली आहे. तर अगदी म्हणजे 20-25 वर्षाच्या मुलींचे सुद्धा केस गळत आहेत.
तरुण मुलांचे केस पांढरे होत आहेत. तर मेथीदाणा जर तुम्ही सोक करून हे पाणी थोडंसं किंचित कोमट करून पिले सकाळी अंशापोटी तर खूप म्हणजे खूप उपयुक्त आहे डायबेटिकवाल्यांसाठी, त्याच्यानंतर त्वचेवर ग्लो येण्यासाठी, सगळ्याच गोष्टींसाठी मेथीदाणा हा फार उपयुक्त आहे. तर ज्यावेळेस मला बाहेर जायचे असते त्यावेळेस मी ह्या तिघी चारी वस्तू एकाच प्याल्यामध्ये सोक करते आणि सकाळी ते अंशापोटी पिऊन आणि माझी दिनचर्या सुरू करते. परंतु ज्यावेळेस मी घरी असते त्यावेळेस हे सगळे जे सीड्स आहेत ते वेगळे वेगळे भिजवते आणि त्या त्या पद्धतीने दर एक तासाच्या अंतराने ते कोमट करून एक प्याला पाणी पित असते. म्हणजे एक ग्लास, एक प्याला, एक फुलपात्र, एक कप, तुम्हाला जसं पिता येईल त्या पद्धतीने ते पाणी चहापेक्षा थोडं थंड आणि आपल्या पाण्यापेक्षा थोडं गरम असं कोमट करून प्यायचं. तर हा झाला मेथीदाण्याचा उपयोग. त्यानंतर जिरं. उद्या मला बाहेर जायची घाई आहे म्हणून मी एकाच ग्लासामध्ये सगळं सोक करून ठेवणार आहे आणि हे सकाळी पिणार आहे. तुम्ही हे सगळं वेगळं वेगळंही भिजवू शकता आणि त्याच पद्धतीने दर एक तासाला पिऊ शकता. तुम्हाला चहाची आठवणसुद्धा येणार नाही आणि खूप छान असं तुमच्या बॉडीला याचा परिणाम होईल. तर दुसरा जो घटक आहे आपला मॅजिक ड्रिंकचा तो आहे जिरं. तर जिऱ्याने आपल्या शरीरामध्ये जो आपण म्हणतो हाडी ताप किंवा जो बारीक ताप आहे तो सुद्धा निघून जातो. त्यानंतर जिऱ्याने आपली पचनशक्ती चांगली होते. तसंच जिरं हे शरीराला फार उपयुक्त आहे. आयुर्वेदामध्ये याला फार महत्त्व आहे. आणि जिरं हे आपण जितकं खातो त्याच्याने आपली पचनशक्ती, त्याच्यानंतर आतड्यांना आतमधून आलेली सूजसुद्धा याच्याने कमी होते. आणि त्याच्यानंतरचा माझा तिसरा घटक आहे ओवा. तर ओवा ह्या पण आपल्या पचनशक्तीसाठी खूप चांगल्या आहेत. आणि ओवानी महत्त्वाचं काम काय होतं की आजकाल महिलांमध्ये हा म्हणजे प्रकार जास्त होतो आहे, पुरुषांमध्ये पण आहे ज्यांना बैठे काम आहे. तर थोडं खाल्लं की एकदम आपलं पोट फुगून येतं. तर ह्या ज्या ओवा आहेत, ह्या ओवा जर आपण ओव्हरनाईट पाण्यामध्ये सोक केल्या आणि सकाळी ते पाणी कोमट करून प्यालोत तर काय होतं माहिती आहे का, आपलं जे पोटामध्ये ब्लोटिंग व्हायला लागतं, जे पोट फुगतं आपलं थोडं खाल्ल्याने, किंवा काही वेळेला असंही घडतं कोणाकोणासोबत की भूक लागलेली असते आणि जेवणाला थोडं अर्धा पाऊण तास जर उशीर झाला तर अचानक ढेकर यायला लागतात किंवा पोट म्हणजे जेवलो आहे आता, फुल आहे माझं पोट असं आपल्याला वाटतं. तर ती जी भावना आहे, तो जो प्रॉब्लेम आहे तो ओवांनी नीट होतो. तर ऋतुमानानुसार तुम्ही जसं जेव्हा कडक ऊन असतं तेव्हा मी मेथीच्या ऐवजी, म्हणजे कडक उन्हाळ्यामध्ये मेथीच्या ऐवजी मी सब्जाचे सीड भिजू घालत होती. तर फ्रेंड्स, ही एक गोष्ट मी माझ्याकडून सांगू इच्छिते की तुम्ही ऋतुमानानुसार ह्या ड्रिंकमध्ये बदल करू शकता आणि हे एकत्रही भिजून तुम्हाला फार वेळ सकाळी वेगळे वेगळे ड्रिंक्स प्यायला नाहीत तर तुम्ही एकत्रही हे सगळं भिजवून, मी जसं आज केलं आहे त्या पद्धतीने करून सकाळी एकत्र हे पिऊ शकता. याच्यावर 2 तासानंतर तुम्ही जर तुम्हाला चहाची तलप आहे तर साखरेचा न घेता गुळाचा चहा घ्यावा असं मी रेकमेंड करते. तर हे होऊ शकतं, 2 तास यावर काही न घेतलं तर हे फार छान वर्क करतं. परंतु महत्त्वाचं काय आहे की आता नाशिकमध्ये म्हणजे माझ्या गावाकडे पाऊस पडतो आहे आणि पावसाने थंडीचं वातावरण झालं आहे. तर मी चिया सीड, आपलं सब्जाचे सीड सोडून दिले आणि मी मेथीदाणा घेतला आहे. तर अशा पद्धतीने किंवा तुम्हाला पोटात आग पडली असेल तर तुम्ही धने भिजू घालू शकता. त्यानंतर धण्यामध्ये एक धागेवाली आखी जी मिश्री असते, एक तुकडा असतो खडीसाखरेचा, तो टाकू शकता तुम्ही आणि ते पाणी पण सकाळी पिऊ शकता. तर अशा पद्धतीने हे खूप शरीराला फायदेकारक आहे, खूप चांगलं आहे. आणि सकाळी सकाळी अंशापोटी चहा पिल्याचे अतिशय जास्त असे प्रमाणात दुरुपयोग आहे, ते तुम्हाला माहिती आहेत की किती दुष्परिणाम आहेत त्याचे. तर आपल्या दिवसाची सुरुवात जर अशा मॅजिक ड्रिंकपासून केलं तर आपल्याला दिवसभरही तरतरी असते. आणि विशेष म्हणजे काय आहे की आपल्या घरात आपल्या जवळच सगळं काही आहे, फक्त आपल्याला करायचा कंटाळा येतो. तर ही सवय तुम्हाला फक्त आठवडाभरच जड जाणार आहे फ्रेंड्स. तुम्ही जर हे करायला सुरुवात झालं, हे माझ्यासोबत पण घडलं आहे. आता मी मागच्या 1 वर्षापासून ही सवय कंटिन्यू केली आहे. 1 वर्षापासून मी तब्बल चहा सोडलेली आहे. फार मला जर वाटलं तर मी गुळाच्या ब्लॅक टी पिते, बट मी चहा सोडून दिला आहे. तर हे तुम्हाला थोडं 8 दिवस 10 दिवसच जड जाईल, मग नंतर तुम्हाला याची सवय होईल आणि हे आठवणीने भिजू घालायची पण सवय होईल. तर ह्या सीड्स आपल्या किचनमध्ये भेटणाऱ्या आहेत आणि इतक्या उपयोगी आहेत आपल्या शरीर स्वास्थ्यासाठी, आपल्या जीवनासाठी, आपल्या हेल्दी सवयींसाठी. आणि आपण करणार तर आपल्याला बघून आपले मुलं पण ते अनुकरण करतील. म्हणजेच या अनुषंगाने काय आहे की समोरची येणारी पिढी जी आहे ती सशक्त होईल. पिझ्झा पास्ता खाणं तर आपण पूर्ण थांबवू नाही शकत त्यांचं, पण ही एक हेल्दी ड्रिंकची जर त्यांना सवय लागली तर हे फार म्हणजे फार त्यांना आयुष्यात पुढे उपयोगी आहे. याच्याने एनर्जी वाढते, केस चांगले होतात, आपली स्किन ग्लो होते, पोटातले रात्रभरचे जे विषारी द्रव्य पदार्थ आहेत ते निघून जातात. त्यानंतर पोट साफ व्हायला मदत होते. सकाळी कोमट पाणी पिणं म्हणजे काय की आपल्या शरीरातली सगळी घाण बाहेर निघायला मदत होते आणि आपलं शरीर हे स्वस्थ राहतं. सकाळी सकाळी जर सगळी पोट व्यवस्थित साफ झालं तर आपल्याला दिवसभर तरतरीत वाटतं आणि आपण एनर्जेटिक राहतो. अशा ड्रिंक्सची मदत घ्या व कायम एनर्जेटिक राहा. ॲडव्हर्टाईजमध्ये दिसणाऱ्या एनर्जी ड्रिंक ह्या खरंच फक्त एक सौम्य विष आहेत. मी कोणत्याही ब्रँडला म्हणजे टार्गेट करत नाही आहे, पण मी तुम्हाला सांगते आणि हे सगळं जग सांगतं. स्वतः त्या प्रोडक्टवर सुद्धा लिहिलेलं असतं. मात्र ते एनर्जी ड्रिंक नावाला आहे, हे एनर्जी ड्रिंक खरोखर कामाचं आहे. तर तुम्ही तुम्हाला जशी सोयीस्कर वाटेल त्या पद्धतीने ह्या बियांचा उपयोग करा. तुम्ही एक एक तासाला जर पिण्यासारखं तुमचं म्हणजे शेड्यूल असेल दिवसाचं, तर मी नक्की रिकमेंड करेल की ह्याचे 3 ग्लास करा आणि सकाळी 9 वाजेच्या आत तुम्ही ते एक एक तासाच्या गॅपमध्ये प्या. आणि जर तुमचं बिझी शेड्यूल असेल तर तुम्ही मी आज केलं आहे त्या पद्धतीने पण एकत्र ह्यात तुम्ही बडीशोपसुद्धा टाकू शकता. बडीशोप ज्याची पचन संस्था चांगली नाही आहे किंवा ज्याला खाल्लेलं पचन होत नाही, थोडं जड काही खाल्लं, चणे किंवा नॉनव्हेज किंवा असं थोडं जड काही खाल्लं आणि त्याच्याने लगेच त्याला जर गॅस होतो, तर त्या व्यक्तीने ह्या ड्रिंकमध्ये शोपही टाकू शकता एक अर्धा टीस्पून. अशी ड्रिंक जर तुम्ही पिले सकाळी उठून तर हळूहळू महिना 15 दिवसात तुम्हाला स्वतःलाच फार चमत्कारिक असे फायदे दिसतील आणि तुम्ही ह्या आयुर्वेदाचे नक्की म्हणजे नक्की सवयी पाडून स्वतःला सशक्त करण्यास सक्षम व्हाल. Like, share, subscribe. Bye.